जागतिक बाजारपेठेतील वाढत्या तणावामध्ये गुंतवणुकीची संधी दिसून येते ती प्रामुख्याने मेटल सेक्टरमध्ये, कारण सोन्या चांदीच्या किमती एवढ्या वाढल्या की आपण विचार सुद्धा केला नव्हता. पण मित्रांनो, आत्ता सुद्धा वेळ गेली नाही, कारण शेअर्स बाजार कोसळत असताना सुद्धा मेटल सेक्टरमध्ये जबरदस्त तेजी होताना दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे ही तेजी अशीच टिकाऊ राहील, कारण जागतिक बाजारपेठेतील वाढत्या समस्या सोबतच वाढत्या मागणीमुळे या सेक्टरमध्ये आपल्याला तेजी दिसून येत आहे. सध्या या सेक्टरमध्ये गुंतवणूक करण्यासाठी कोणत्या कंपन्या फायदेशीर राहील याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र स्वागत करते आपल्या सर्वांचे R option trading academy YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला गेल्या दोन ते तीन हप्त्यापासून शेअर्स बाजारमध्ये मंदी होताना दिसून आली. त्या मंदीचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या वारंवार नियमबाह्य धमक्यामुळे. यामध्ये प्रामुख्याने टॅरिफमध्ये वाढ करण्याचे आदेश, सोबतच व्हेनेझुएलामध्ये लष्करी कारवाई करत तेथील राष्ट्रपतींना अटक सुद्धा करण्यात आली. त्यानंतर ग्रीनलँडवर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा केला गेला. त्या संबंधित त्यांनी एक सोशल मीडियावर फोटो सुद्धा एक व्हायरल केला होता. या सर्व गोष्टीमुळे जागतिक बाजारपेठेत तणाव वाढला होता आणि त्या तणावामुळे ही मंदी झाली. आपण आतापर्यंतच्या बरेच व्हिडिओमध्ये पाहिलं, याबद्दलची बरेच संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही एक वेळा अवश्य बघा. आता या ठिकाणी प्रश्न असा आहे की ज्या गोष्टीमुळे आपल्याला तणाव दिसून आला तो तणाव कायमस्वरूपी संपला आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, तो तणाव संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही. फक्त ती परिस्थिती, ती सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. परंतु ट्रम्प हे येत्या दिवसामध्ये आणखी नवीन परिस्थिती काय निर्माण करेल याची शक्यता कोणालाही वर्तवता येत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी कुठलं सेक्टर फायदेशीर राहील, तर त्यातील एकमेव फायदेशीर सेक्टर म्हणजे मेटल सेक्टर. जेव्हा जागतिक बाजारपेठेत कुठल्याही कारणामुळे तणाव वाढतो तेव्हा सर्वात पहिले किमती वाढतात ते crude oil, gold, silver, copper, aluminium, zinc, lead या या प्रकारच्या धातूच्या. कारण यामध्ये मागणी एवढी वाढते की खूप मागणी वाढली की याच्या किमती सुद्धा वाढणार आणि जी सध्या आपण परिस्थिती पाहतो त्याप्रमाणे. आणि दिवसेंदिवस जागतिक बाजारपेठेत तणाव जरी नसला तरी मागणीचं प्रमाण वाढत चाल चा, चाललेलं आहे, त्यामुळे याची किमती दिवसेंदिवस तुम्हाला वाढलेल्या दिसेल. आता या सेक्टरमध्ये तुम्हाला दोन याच्यामध्ये विभागणी केलेली आहे, तर यामधला आहे फेरस मेटल आणि नॉन फेरस मेटल, म्हणजेच लोहयुक्त आणि लोहविरहित असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता फेरस मेटलमध्ये मुख्यत्वे लोखंड असते, हे अत्यंत मजबूत असून याला गंज लागण्याची सर्वात जास्त भीती असते आणि याला गंज लागतेच. यामधील दुसरा प्रकार आहे स्टील. लोखंड आणि कार्बनच्या मिश्रणापासून तयार केले जाते. या स्टीलला गंज न लागावं म्हणून क्रोमियम मिसळले जाते, त्याला आपण स्टेनलेस स्टील म्हणतो, जे आपण दैनंदिन वापरासाठी बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आपल्या घरगुती घराच्या रॅलिंगसाठी, दरवाजासाठी, खिडकीसाठी या स्टेनलेस स्टीलचा वापर सर्वात जास्त होताना आपण पाहिलं. आता नॉन फेरस मेटलमध्ये येतात ते कॉपर, ॲल्युमिनियम, झिंक, लीड इत्यादी, कारण ह्या सर्व धातूचा वापर खूप प्रमाणात वाढला आहे. कॉपरबद्दलच माहिती बघा, आपल्या घरगुती वापरात असलेला फ्रीज यामध्ये कॉपर सर्वात जास्त वापरले जाते. त्यानंतर एसी एसीचं प्रमाण प्रत्येक ठिकाणी आपल्याला वाढलं दिसत आहे. घरामध्ये, ऑफिसमध्ये, हॉटेलमध्ये, चारचाकी गाड्यामध्ये एसीचं सर्वात जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि या एसीला कुलिंग करण्यासाठी कॉपरचे पाईप्सचा वापर सर्वात जास्त केला जातो आणि एसीचं प्रमाण दिवसेंदिवस तुम्हाला वाढत असल्यामुळे या ठिकाणी कॉपरची मागणी सर्वात जास्त वापर वाढत चाललेली आहे. त्यानंतर या कॉपरचा सर्वात जास्त वापर केला जातो इलेक्ट्रिसिटीमध्ये, कारण हा चांगल्या प्रकारचा एक विद्युत वाहक कंपोनंट असल्यामुळे इलेक्ट्रिसिटीच्या वायरिंगमध्ये सुद्धा या कॉपरचा सर्वात जास्त वापर केला जातो. त्याचबरोबर मोठमोठ्या यंत्रांच्या मोटर्समध्ये सुद्धा कॉपरची वाइंडिंग सर्वात जास्त केल्या जाते. आता ज्याप्रमाणे ई व्हेकल जे येत आहेत चार्जिंगवरच्या गाड्या, याच्यामध्ये सुद्धा मोटर आहे, मोटरमध्ये सुद्धा याच्यामध्ये काय होणार आहे की वाइंडिंगसाठी कॉपरच सर्वात जास्त वापरण्यात येणार आहे. त्यामुळे आता नवीन शे नवीन याच्यामध्ये ज्या काही उद्योगामध्ये नवीन जे काही चेंजेस होत आहेत, ज्यामध्ये ई व्हेकल झाल्या, नवीन नवीन मेट्रो झाल्या, याच्यामध्ये सर्वात जास्त मोटरचंच इलेक्ट्रिसिटीचंच काम सर्वात जास्त आहे. तर यामध्ये कॉपरचा वापर सर्वात जास्त होत असल्यामुळे या कॉपरची सर्वात जास्त मागणी आपल्या स्थानिक बाजारपेठेसह जागतिक बाजारपेठेत सुद्धा चांगल्या प्रकारे वाढत चालली आहे. त्यामुळे याच्यामध्ये ही किंमत तुम्हाला दिवसेंदिवस वाढतानाच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा धातू आहे ॲल्युमिनियम. हा धातू वजनाला हलका असल्यामुळे वापर सर्वात जास्त वाढला वाढत चाललेला आहे. चारचाकी गाडीचं इंजिन बनवण्यासाठी, विमानाचं इंजिन बनवण्यासाठी, तसंच जहाजामध्ये सुद्धा इंजिन बऱ्याच कामासाठी या ॲल्युमिनियमच्या धातूचा सर्वात जास्त वापर चाललेला आहे, कारण हे वजनाला हलकी असते आणि जसे पाहिजे तसे याला आपण आकार देऊ शकतो, त्यामुळे याचा वापर सर्वात जास्त वापर चाललेला आहे. त्यानंतर आहे झिंक. या या धातूचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे तो लोखंडाला गंजण्यापासून वाचवतो. लोखंडाचा वापर सर्वाधिक जास्त प्रत्येक ठिकाणी केला जातो, त्याला गंजण्यापासून वाचवण्यासाठी झिंक लावले जाते. आता सध्या जे आपण पाहतो सोलरचा वापर सर्वात जास्त वापर वा वाढत चाललेला आहे. सोलर बसवताना एकतर ते घराच्या छतावर किंवा उघड्यावर बसावं लागते आणि जेव्हा उघड्यावर बसवलं जाते त्याच्यामध्ये सर्वात जास्त लोखंडाचं प्रमाण जास्त वापरले जाते आणि लोखंड जेव्हा ऊन वारा पाऊस याच्यामध्ये जेव्हा राहते तेव्हा याच्यामध्ये गंजण्याचं सर्वात जास्त प्रमाण राहते. तर हे लोखंड न गंजण्यासाठी याला झिंकचा वापर सर्वात जास्त केला जाते. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिसिटी वाहून नेण्यासाठी मोठमोठे टावर सुद्धा वापरले जाते. त्या टावरवर तुम्ही नेहमी बघू शकता पांढऱ्या प्रकारचा एक पेंट लावला जातो, तो झिंक राहतो, कारण ते टावर एनी टाईम ऊन वारा पाऊस याच्याशी बाहेर राहतात, त्याच्यामुळे त्याला गंजण्यापासून वाचवण्यासाठी झिंकचा वापर या ठिकाणी सर्वात जास्त केला जातो आणि इलेक्ट्रिसिटी वाहून नेण्यासाठी हे सर्वात जास्त आता वापर वाढत चालला असल्यामुळे झिंकचा सुद्धा वापर याच्यासोबतच आता वाढत चाललेला आहे. आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हे बघायचं आहे की या सेक्टरमधल्या कुठल्या कंपन्या ज्या गुंतवणुकीसाठी एकदम फायदेशीर राहील, अशा कुठल्या कंपन्या चांगल्या आहेत ज्या आपल्या गुंतवणुकीसाठी विश्वसनीय राहील, याबद्दलची माहिती बघूया. तर यामध्ये प्रामुख्याने टॉप पाच कंपन्या आहेत जे चांगले प्रदर्शन करताना सध्या मला दिसून येत आहे. तर त्यातली पहिली कंपनी आहे हिंडाल्को. ही आदित्य बिर्ला समूहाची धातू क्षेत्रातील जगातील सर्वात मोठी ॲल्युमिनियम आणि तांबे उत्पादनातील एक प्रमुख जागतिक कंपनी आहे. आज रोजी या कंपनीच्या शेअरची किंमत एक हजार रुपये आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅप म्हणजेच बाजारी भांडवल सुमारे दोन पॉईंट चोवीस लाख कोटी रुपये आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तिमाहीचा म्हणजेच F Y twenty six quarter दोनच्या कंपनीचा निव्वळ नफा यांनी एकवीस पर्सेंटने वाढून चार हजार सातशे एक्केचाळीस कोटी झालेला आहे.
तर ही कंपनी आता लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी, गुंतवणुकीसाठी एकदम चांगली आहे, कारण याचा दिवसेंदिवस मागणी वाढत चालली आहे, याचं जे उत्पादन आहे ते, आणि याचा रिझल्टसुद्धा चांगल्या प्रकारे येत आहे आणि याचा नफासुद्धा चांगल्या प्रकारे प्रत्येकी तिमाही याच्यामध्ये वाढत येताना वाढताना दिसून येत. त्यामुळे ही दीर्घकालीन गुंतवणूकदाराची एकदम आवश्यक एकदम चांगली कंपनी आहे. त्यानंतर दुसरी कंपनी आहे हिंदुस्तान झिंक. ही एक प्रमुख भारतीय धातू आणि खाणकाम कंपनी आहे, जी प्रामुख्याने झिंक, लीड आणि चांदीच्या उत्पादनात जगात अग्रेसर आहे. ही कंपनी वेदांत लिमिटेड कंपनीची उपकंपनी आहे आणि भारतातील सर्वात मोठी झिंक उत्पादक असून मोठ्या ॲल्युमिनियम उत्पादनापैकी एक आहे. भारतातील झिंक बाजारपेठेत या कंपनीचा वाटा सुमारे पंच्याहत्तर टक्के आहे आणि आज रोजी या शेअरची किंमत सातशे वीस ते सातशे तीस रुपयाच्या जवळपास पाहायला मिळते आणि वेदांत या शेअरची कंप शेअरची किंमतसुद्धा सातशे पस्तीस ते सातशे चाळीसच्या जवळपास आपल्याला आजच्या रोजी पाहायला मिळत आहे. तर ही कंपनीसुद्धा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे. कुठली? हिंदुस्तान झिंक किंवा वेदांत हे दोन्ही कंपनी एकाच याच्यामधले असल्यामुळे तुम्ही या दोनपैकी कोणत्याही कंपनीमध्ये चा इन्व्हेस्ट गुंतवणूक करू शकता आणि हे दीर्घकालीन आयुष्य तुम्हाला चांगल्या प्रकारे एक रिटर्न देण्यासाठी एक अग्रेसर ही कंपनी राहणार आहे. त्यानंतर तिसरी कंपनी आहे हिंदुस्तान कॉपर लिमिटेड, म्हणजे ज्याला हिंद कॉपर या नावाने आपल्या स्टॉक मार्केटमध्ये वापरले जाते. ही भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेली केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी आहे. ही कंपनी कुठली आहे? भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या शासकीय नियंत्रणाखाली असलेली केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी आहे. ही भारतातील एकमेव एकात्मिक तांबे उत्पादन कंपनी आहे. या कंपनीत भारत सरकारची सहासष्ट पॉईंट चौदा पर्सेंट इक्विटी हिस्सेदारी आहे. यामध्ये गव्हर्नमेंटची चांगल्या प्रकारे हिस्सेदारी या ठिकाणी दिसून येत आहे आणि हे तांब्याच्या खाणकामापासून ते शुद्ध तांब्याचे उत्पादन करण्यापर्यंत सर्व प्रक्रियेमध्ये ही कंपनी स्वतःच काम करते. त्यामुळे ही कंपनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी एकदम आवश्यक, कारण या कंपनीमध्ये भारत सरकारचा वाटा सर्वात जास्त, हिस्सेदारी सर्वात जास्त आहे, सहासष्ट पर्सेंट याच्यामध्ये इक्विटी शेअर्स होल्डिंग आपल्याला गव्हर्नमेंटची आपल्या या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे ही कंपनी एक विश्वसनीय या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर यामध्ये हे आपण चांगल्या गुंतवणुकीसाठी जास्त दिवसासाठी करू शकतो. दिवसेंदिवस जी वाढते जी आहे त्याच्या जी वाढते किंमत आहे त्याच्यामध्ये ही कंपनीसुद्धा चांगल्या प्रकारे प्रदर्शन करताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतर चौथी कंपनी आहे नाल्को, म्हणजेच नॅशनल ॲल्युमिनियम लिमिटेड. ही एक भारत भारताच्या केंद्र सरकारी कंपनी आहे. ही कंपनी मायनिंग, मेटल आणि पॉवर या तिन्ही क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. ही कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना दरवर्षी चांगल्या प्रकारचे डिव्हिडंड देण्यासाठी प्रसिद्ध आहे. ही कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना दरवर्षी चांगल्या प्रकारचं डिव्हिडंड देते, म्हणजे जेव्हा ही कंपनी चांगल्या प्रकारचं प्रॉफिट करत आहे तेव्हाच आपल्या गुंतवणूकदारांना डिव्हिडंड डिव्हिडंड देत आहे आणि त्यासाठी प्रसिद्ध सुद्धा आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी एकदम विश्वसनीय आहे आणि त्यातल्या त्यात ही भारत सरकार केंद्र सरकारची कंपनी आहे, त्यामुळे ही एक थोडीशी विश्वसनीय कंपनी या ठिकाणी मला आहे.
आता या कंपनीच्या स्वतःच्या बॉक्साईट खाणी आणि वीज प्रकल्प असल्यामुळे या कंपनीचा उत्पादन खर्च जगात सर्वात जास्त कमी आहे. आता यांचा काय स्वतःचाच कंपनीचा उत्पादन खर्च कमी असल्यामुळे या ठिकाणी ऑटोमॅटिकली या कंपनीच्या प्रॉफिटमध्ये तुम्हाला वाढ होताना दिसून येईल, कारण या कंपनीचा स्वतःच्या बॉक्साईट आणि वीज प्रकल्प असल्यामुळे यांना जो काही या खाणीसाठी जो काही वीज लागते ते दुसऱ्याकडून घेण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे या ठिकाणी या कंपनीचा खर्च खूप प्रमाणात वाढत आहे, खूप प्रमाणात कमी होत आहे. त्यामुळे या कंपनीचा कुठे ना कुठे या गोष्टीचा फायदा आपल्याला नफ्यामध्ये होताना दिसून येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या कंपनीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही, हे डेट फ्री कंपनी आहे असं या ठिकाणी म्हणू शकतो. आणि आज रोजी या शेअरची किंमत आहे फक्त चारशे रुपये, म्हणजे आपल्या आटोक्यातनी खरेदी करण्यासाठी असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि कर्ज फ्री असल्यामुळे या कंपनीला कसं आहे कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही किंवा कोणाच्याही पैसे न देण्याचे, त्याच्यामुळे आपल्या कंपनीला चांगल्या प्रकारे प्रदर्शन करू शकते. त्यानंतर पाचवी कंपनी आहे जैन रिसोर्स रिसायकल लिमिटेड. या कंपनीच्या शेअरची किंमत आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि ही कंपनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लिस्टिंग झालेली आहे. या कंपनीची लिस्टिंग कधी झाली आहे? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जास्तीत जास्त चार ते पाच महिने या कंपनीच्या लिस्टिंग झालेली आहे. आणि या कंपनीच्या माहितीबद्दल आणि I P बद्दलची माहिती संपूर्ण मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण टाकलेले आहे या कंपनीचं कामकाज कसं आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये काम करते, या कंपनीचा नफा कसा आहे, याबद्दलची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकची त्या व्हिडिओची लिंक देईल, तो एक वेळ अवश्य बघा, कारण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट पहिल्या दिवशीच गुंतवणूकदारांना मिळालं होतं. I P ओमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली होती पहिल्याच दिवशी चांगल्या प्रकारे डबलनं प्रॉफिट या ठिकाणी झालेलं होतं आणि सध्या त्या ओपनिंगपासून किंमत चांगल्या प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे या कंपनी दिसून येत आहे. तर ही कंपनी भारत व भारताबाहेरील देशामध्ये वेगाने वाढणाऱ्या रिसायकल सेक्टरमध्ये काम करते. विशेषतः हे नॉन फेरस मेटल रिसायकलिंगमध्ये कार्य करत आहे. म्हणजेच काय, तर या कंपनीकडे लोखंडाव्यतिरिक्त इतर धातूंचा स्क्रॅप गोळा केला जातो. यामध्ये तांबे, ॲल्युमिनियम, लीड यासारखे धातू रिसायकल करून नवीन नवीन प्रॉडक्ट तयार करणाऱ्या कंपनीला ते विकते. या कंपनीकडे जो स्क्रॅप लागतो तो एकशे वीस देशामधून आणला जातो. त्याचबरोबर या कंपनीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात बाहेर देशात पाठवले जाते. त्यामुळे विदेशी बाजारात या व्यवसायाला खूप संधी दिसून येत आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीला एक्सपोर्टवरून साठ पर्सेंटपेक्षा जास्त रेव्हेन्यू मिळतो. त्याचबरोबर या कंपनीत मुख्य गोष्ट म्हणजे ते सतत वाढणारी नफा क्षमता. ही कंपनी जरी उत्पादन करत नसेल तरी स्क्रॅप गोळा करून पुरवठा खूप जास्त प्रमाणात करतो. म्हणून ही कंपनी या सेक्टरसाठी चांगल्या प्रकारे आपल्याला काम करताना आणि याच्यामध्ये चांगल्या प्रकारे नफा करताना दिसून येत आहे. कारण बाहेर देशामध्ये आपण भरपूर पाहतो की ज्या प्रमाणात स्क्रॅप जे ज्या प्रमाणात वापर होत चाललेला आहे, आता गाड्याचे इंजन बनवण्यासाठी कॉर कॉर्पोरेट रेडिएटर बनव बनवण्यासाठी ज्या ॲल्युमिनियमचा वापर केला जातो त्याच्यामध्ये सर्वात जास्त वापर केला जातो ॲल्युमिनियमचा. आणि जेव्हा गाड्या रिसायकल किंवा स्क्रॅपमध्ये दिल्या जातात त्याच्यामध्ये जो काही वा वेस्ट जाणारा जो मटेरियल राहते तर ती कंपनी हे जमा करून त्याच्यावर प्रक्रिया करून पुन्हा त्याच कंपनीला पाठवते ज्या कंपनीला याची कच्च्या मालाची आवश्यकता असते पार्ट बनवण्यासाठी. म्हणजे या कंपनीला एकशे वीस देशामधून स्क्रॅप जो गोळा करतो म्हणजे तो कुठल्याही एका देशावर उप अवलंबून नसल्यामुळे याच्यामध्ये भरपूर ठिकाणपासून त्याला माल येतो आणि भरपूर ठिकाणी जातो. त्यामुळे याच्या जी एक बिझनेस स्ट्रक्चर या कंपनीचं आहे हे चांगल्या प्रकारचं मला दिसून आलेलं या कंपनीचं. आणि मेन म्हणजे non scrap non मे नॉन मेटल याच्यामध्ये काम करत असल्यामुळे तर ही कंपनी चांगल्या प्रकारे गुंतवणुकीसाठी चांगली राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कंपनी सध्याच लिस्टिंग झाली असल्यामुळे याला भरपूर आणखी आपल्याला अवधी आपल्याला पाहायला मिळणार आहे स्टॉक मार्केटमध्ये. आतापर्यंत ज्या कंपन्या आपण पाहिल्या बऱ्याच दिवसापासून स्टॉक मार्केटमध्ये लिस्टिंग झालेलं आहे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेजीसुद्धा आली, मंदीसुद्धा झाली आणि बऱ्याच वेळा याच्यामध्ये हे झालेलं आहे. परंतु हे जे जे जैन रिसाय रिसोर्स रिसायकल ही जी कंपनी आहे ही सध्या गेल्या पाच महिन्यामध्येच रिस सध्या या तीन ते चार महिन्यामध्ये लिस्टिंग झाली असल्यामुळे आपल्याला काय याच्यामध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ आणखी बाकी राहिलेली आहे. त्यामुळे ही कंपनी तर शंभर टक्के माझ्या हिशोबाने कुठलीही जैन रिसोर्स रिसायकल लिमिटेड हे दीर्घकालीन गुंतवणूकदारासाठी एकदम चांगली राहणार आहे. कारण या कंपनीला स्क्रॅप एवढ्या ठिकाणपासून मिळतो आणि स्क्रॅपचं प्रमाण तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात वाढत चाललेलं आहे, कारण गाड्याचा वापर भरपूर प्रमाणात चाललेला आहे, त्यामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे त्या आणि बऱ्याचशा जुन्या गाड्या बदलून नवीन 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 गाड्या घेण्याचे हे करताय. तर जे ज्या काही गाड्या भंगारामध्ये जाते त्यामधून जो काही स्क्रॅप काढतो ही कंपनी विकत घेऊन पुन्हा त्या प्रक्रिया करून त्या कंपन्या देते. त्यामुळे ही जैन रिसोर्स रिसायकल कंपनी ही एकदम अत्यंत चांगली आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत दिलेली माहिती कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि या मेटल सेक्टरवर अवश्य लक्ष ठेवा.